हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं मस्त अशा आपल्या marathi youtube चॅनलमध्ये. आजचा तुमचा दिवस खूप छान आनंदात मस्त मजेत जाऊ देत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा जो विषय आहे आपण घेतलेला तर छानसा घर खर्चाचा आहे, जेणेकरून प्रत्येक महिलांचं कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण आपल्याला पैसे खर्चायला की मिस्टर देतात तर त्यामध्ये आपण घराचं सगळं मॅनेज करतो प्रत्येकजणी. तर त्यामधून आपण किती बायकांचं असं असतं की पैसे बचत होत नाहीत. आणि माझं पण असंच व्हायचं पहिलं, जेवढे पैसे द्यायचे तेवढे नाही का असे तसे खर्चून जायचे, खर्चून जायचे, थोडेसे थोडेसेच उरायचे, अशा याच्यामध्येच राहायचं सारखं. तर आपण असं थोडक्यात थोडकं नियोजन किंवा मग किती नेमके लागतात, कसं काय उरू शकतं किंवा कसं काय, ह्या सगळ्या गोष्टी जर छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर त्यामधून आपण बरेच पैसे साठवू शकतो. आणि 4-5 वर्षानंतर जर आपण बघितलं आपल्याकडे तर भरपूर सारा पैसे असतात, म्हणजे जमा केले जातात. कारण आपण तर कुठं कामाला वगैरे जात नाही, त्यामुळं जे घरात खर्चायला पैसे वगैरे आलेले असतात तर त्या अडअडचणीच्या काळामध्ये तेवढे जमा केले तर अडअडचणीच्या काळांमध्ये आपल्याला ते मदतीला पडतात. तर जरा जास्त काही उशीर न करता मी माझा घर खर्च कसा मॅनेज करते हा मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकताय हा मंथ मे 2024. तर याच्यामधला प्रत्येक मंथला ते मला याच्या अगोदर तुम्ही जर जुना व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये 10,000 होता आणि आता 3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जसजशी महागाई वाढत चालली आहे तसं तसं थोडाफार खर्च पण वाढतो आहे आणि आमचा एक छोटासा मेंबर पण वाढलेला आहे. तर आमच्या घरामध्ये किती माणसं आहेत म्हणाल तर आम्ही दोघं आणि आमच्या 2 मुली आहेत. एक 3.5 वर्षाची आहे आणि एक 11 महिन्याची आहे, म्हणजे 11वा महिना आता तिला चालू आहे. अशा पद्धतीने आमच्या चौघांचा हा घर खर्च आहे. तर ते मला चला आपण आता पाहूया. तर टोटल मला ते महिन्याला 20,000 रुपये देतात आणि 20,000मधून मग मी पूर्ण घर खर्च मॅनेज करून कसं सेविंग करते ते सांगते तुम्हाला. तर त्या 20,000मध्ये आता आम्ही राहतो पुण्यामध्ये, तर पुण्यासारख्या ठिकाणी शहरामध्ये राहायचं मला खर्च भरपूर सारा होत असतो. आणि त्यामध्ये काय होतं माहिती आहे का, रेंट वगैरे ज्याचा असतो तर याच्यापेक्षा पण जास्त असू शकतो, पण आपलं स्वतःचं घर आहे त्यामुळं रेंटचा काही यामध्ये खर्च ॲड होत नाही. तर आपण स्टार्टिंग करूया किराणापासून. तर किराणा जो लागतो तो 5,000चा लागतो. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं काही असतं, ड्रायफ्रूट्स, धान्य सगळं काही आणि डाळी वगैरे सगळ्या ह्या गोष्टी लागतात, तेल वगैरे सगळं ह्यातच मॅनेज होतो. महिन्याचा किराणा आहे. अजून छोट्या मुली असल्यामुळं अजून एवढ्या बऱ्यापैकी एवढा येतोच. आणि दूध म्हणाल तर अर्धा लिटर दूध घेतो आम्ही. आम्हाला चहाची सवय नाही आहे सकाळी सकाळी, त्यामुळं फक्त मुलींसाठीच दूध एवढं येतं वापरामध्ये, दूध घेतो. तर अर्धा लिटर दूध घेतो, 40 रुपयांनी तर एवढं होतं. आणि नाश्ता जो असतो तो 1,000 रुपये लागतोच, म्हणजे कधीतरी सॅटर्डे संडे यांना ऑफ असतो ना तर तेव्हा लागतो. तर त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये म्हणजे पोहे किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी ॲड होतात. कधी कधी काय असतं ना, आपण हे त्यांना उसळ वगैरे पण आवडतात, ते पण कधी कधी मी बनवते, त्यामुळे ते पण त्यामध्ये नाश्त्यामध्येच मोडतं समजा. आणि भाजीपाला म्हणाल तर आता महागाईच्या दरम्यान कांदा, लसूण ह्या सगळ्या गोष्टी धरल्या तर त्यामध्ये 2500 एवढे रुपये आपल्याला लागतात, म्हणजे लागतात 2500 रुपये लागतात. त्यानंतर लाईट बिल म्हणाल तर 800 रुपये, कारण आता आता आपल्याकडे मोटर वगैरे आहे त्यामुळे 800 रुपये येतातच, कमी जास्त होतं तसं, पण बऱ्यापैकी नॉर्मल आकडा धरला तर 800 रुपये एवढं येतंच. गॅस म्हणाल तर एक आपल्याला 2 महिने जातो आणि गॅसचा भाव कधी कमी कधी जास्त होतो, त्यामुळे मी राऊंड फिगर 1000 धरले. पण मंथली आपण इथं मंथलीच बजेट काढतो तर त्यामध्ये आपल्याला 500 रुपये येतात एका महिन्याला, जर 2 महिने जात असेल तर, त्यामुळे इथे 500 रुपये घेतलेत. आणि मोबाईल रिचार्ज तर दोघांचा राहतो, दोघांना 200 250-250 रुपयाचं रिचार्ज आम्ही करतो, त्यामुळं नॉर्मलच असतं, कारण एवढं काही मोबाईल बघण्यात येत नाही. आणि बऱ्यापैकी सध्या तर आता कामामध्ये ज्या दिवस जातो त्यामुळे मग आम्ही थोडंसं रिचार्ज करतो आणि एखादा व्हिडिओ जरी अपलोड करायचा असेल तर त्यामध्येच होऊन जातो. तर 500 रुपयाचं दोघांना लागतं. आणि फळे म्हणाल तर फळे छोटे मुलं आहेत त्यामुळे थोडंफार आणतो आणि आणल्याच्यानंतर मग कधी कधी असतं 1000पेक्षा जास्त पण येतो, फळांमध्ये जातो. तर अशा पद्धतीने फळांचं पण असतं, पण मिनिमम धरले मी इथे. आणि पेट्रोल तर आमच्या जी मिस्टरांचं काम आहे ते एकदम इथून जवळच आहे, 2 ते 3 किलोमीटर, त्यामुळे आमच्याकडे ॲक्टिवा आहे स्कूटी, तर त्यामुळे एवढंच लागतं आणि त्यामुळे 800 रुपये हे फिक्स आहे. कुठेतरी बाहेर जरी फिरायला गेलं तर जवळच्या अंतरावर जातो, जर अजून दूर कुठं लांबचं जायचं असेल तर आम्ही PMT prefer करतो किंवा मग कार बुक करतो जर बाहेर जायचं असेल तर. फिरणे किंवा गार्डन म्हणजेच आता आपण नाही का सॅटर्डे संडे कधी ऑफ असला तर मग त्यांना कुठं आपल्याला कधी बाहेर जायचं असेल तर तेव्हाचा जो खर्च असतो एखाद्या वेळेस नाही का, मुलं हे ते घेतात तिथे काहीतरी मागतात, तर त्याच्यासाठी हे 1000 रुपये काढून ठेवले जातात. आणि बाळाचा जो खर्च आहे, बाळाचा खर्च म्हणाल तर यामध्ये पॅम्पर्स आलं किंवा मग त्यांना जो एखाद्या एक्स्ट्राचा सेरेलॅक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लागतात, तर ते 2000 रुपये काढून ठेवले जातात. म्हणजे जातात बाळाचा खर्च म्हणजे समजा कधी जर आपल्याला इमर्जन्सी लागलेच पैसे तर हे 2000 रुपये त्यांच्यासाठी ठेवले जातात. एक्स्ट्रा म्हणाल तर कधी पण पाहुणे येतात, पाहुणे म्हणजे असं प्रत्येक मंथली काही येत नाहीत, पण कधी आलेच समजा तर त्याच्यासाठी 1000 रुपये काढून ठेवले जातात. तर अशा पद्धतीने हे जे टोटल आपण केलं ना, या सगळ्याचं 5000 1200 सगळं मोबाईल रिचार्ज एक्स्ट्रा वगैरे हे सगळं खर्च ॲड केला आपला तर 17,300 रुपये होतात. 17,300 रुपये या महिन्याचा अख्खा टोटल आपला खर्च येतो. तर आपल्याला आता इथे बघा, तुम्हाला इथे समजून येईल, 17,300 रुपये इथे हा महिन्याचा खर्च येतो. तर मी काय करते, मी काय करत असते, आता आपली बचत किती असते, आता हा 17,300 तुम्ही लक्षात ठेवा, हे बाजूलाच ठेवते मी, 17,300 येतो. त्यानंतर माझं जी बचत असते ना, ती बचत 4,000ची करते मी. आता ही काय म्हणाल, RD आहे पोस्ट ऑफिसची, सुकन्या समृद्धी योजना पण पोस्ट ऑफिसची आहे. आणि हा संघ जो आहे तो महिलांचा असतो, जे की नाही का 10 महिला, 5 महिला, 10 महिला असं मिळून करतात. त्यामधून समजा आपल्याला 10,000 रुपये भेटले, BC type असे आहे हे, 10,000 रुपये एका महिलेला आता काम आहे तर ती घेणार, मग असं करून आम्ही त्याच्यामध्ये हे 1,000 जोडले जातात. आणि सुकन्या समृद्धी योजना इशू बेबी माझी 8-9 महिन्याची असतानापासून आम्ही भरतोय, ते मंथली 2000 रुपये आम्ही फिक्स भरतो तिच्यासाठी. आणि RD जी आहे ती आता मी जवळपास 1-1.5 वर्ष झालं काढून, जसं यूट्यूबचं पेमेंट चालू झालं होतं तेव्हापासून मी ही RD काढलेली होती. तर नाही काढल्या यूट्यूबचं पेमेंट म्हणजे भेटल्याच्यानंतर 6 महिन्यांनी काहीतरी काढली आहे, 1-1.5 वर्ष झालं काढून. तर 1000 रुपये मी मंथली ते भरतेच. म्हणजे ते जे मला देतात ना, हा जो घर खर्च आहे तो त्यांनी मला दिलेला आहे, त्यांची सेविंग्स त्यांच्या सगळ्या गोष्टी त्या वेगळ्याच आहेत. पण माझ्याकडनं ज्या घर खर्चामध्ये जे मला पैसे ते देतात त्या 20,000मधून मी काय काय मॅनेज करते हे मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवत आहे. तर इथे 4000 रुपये फिक्स, आता लक्षात आलंच असेल तुम्हाला, हे 4000 मला दिलं त्यांनी 20,000 रुपये, 20,000 रुपये मला त्यांनी दिलेत. पण आपले किती जर 17,300, इथे बघा 17,300 हे टोटल, आणि त्यानंतर हे 4000 रुपये, बरोबर 4000 रुपये आपले एक्स्ट्रा होतात, तर 21,300. आता तुम्ही म्हणाल हे कसं आलं, तर मी तुम्हाला सांगते, मॅनेज करते वेळेस माझं कसं असतं, हे जे एक्स्ट्राचे पैसे आहेत ना हे मी मॅनेज कसं करते, ह्यातनं जेव्हा आपल्याला जिथे कुठं आता मागच्या महिन्यातलं कुठलं डाळ असते, कधी कधी प्रत्येक, आता बघा किराणा आपण ह्या महिन्यात आणला तर लगेचच काय संपत नाही नेक्स्ट मंथमध्ये, त्याचे काय पैसे वाचतात, मग जवळपास 2000 रुपये मंथली वाचतात, म्हणजे वाचतात माझे. इथे सांगते तुम्हाला 2000 रुपये फिक्स वाचतात म्हणजे वाचतात, प्रत्येक वेळेस काय तेच खर्च येत नाही. राऊंड फिगर 2000 धरले, जास्त पण असू शकतात. 2000 जर समजा राहिले माझ्याकडे तर मी ह्यातले 1300 रुपये ह्यात ॲड करते आणि ते घर म्हणजे नाही का चालवायला मदत होते. जे की हे 2000 वाचतात ना त्यातले मी 1000 रुपये यामध्ये ॲड करते आणि इथे हा जो संघ आहे तो मी त्यातनं भरते. आता ह्यामधनं तर बघा 17,300, असं नीट समजावून सांगते, <laughs> कन्फ्यूज नको व्हायला. आता 20,000 रुपये ते मला देतात, 17,300 रुपये हा घराचा खर्च, आता किराणा राऊंड फिगर नाही का आपलं धरलंच टोटल, समजा नवीन सुरुवात आहे तर एवढा खर्च येतो आपल्याला. तर याच्यामध्ये 17,300 रुपये मायनस केले तर आपल्याकडे उरतात 20,000मधून फक्त 2,700 रुपये उरतात. तर यामध्ये हे जे 1300 आहेत ना ते मी कुठले ॲड करते, तर ह्यातले हे जे 2000 उरतात ह्या 17,300मधून सुद्धा 2000 रुपये उरतातच महिन्याला, तर त्यातले मी इथे ॲड करते. समजा म्हणा आता बघा भाजीपाल्यामध्ये कधी कधी नाश्त्यामध्ये किंवा मग बाकीचं जे एक्स्ट्राचा खर्च आहे की पाहुणे प्रत्येक महिन्याला येत नाहीत, ह्यातले थोडेसे 500 ह्यातले 200 असे मिक्स करून आपल्याकडे 2000 रुपये उरतात. तर त्या 2000मधले 1300 रुपये इथे मी ॲड करते आणि 1300 जर इथं 2000मधले 1300 रुपये ॲड केले तर इथं आपल्याकडे उरतात 700 रुपये. 700 रुपये हे प्लसमध्ये असतात आणि हे माझ्याकडे प्रत्येक महिन्याला बँकेत मी माझ्याकडे जमा करते 700 रुपये. आणि हे जे बाकीचे जे असतात ते 1300 रुपये ह्या 4000मध्ये ॲड करते.
त्यानंतर जे आहे म्हणाल तर अशा पद्धतीने हा महिन्याचा घर खर्च होतो. तुम्ही बघू शकता इथे जर महिन्याला जर समजा 4000 रुपये आपण सेविंग करतोय तर तुम्ही वर्षाचे बघू शकता 12 चौक 48, 48,000 आपले वर्षाचे सेविंग होतात इथे. 48,000 आपले वर्षाचे सेविंग्स होतात. म्हणजे फक्त महिला ह्या जर मनात घेतल्या, ह्या गोष्टी जर फिक्स असल्या ना तर आपण महिन्याला वर्षाला एवढं हे करू शकतो, कमवू शकतो. त्यानंतर आपल्या ज्या अकाउंटवर 700-700 महिन्याला आपण भरतो तर त्यातले काही थोडेफार खर्चले समजा, कधी कधी दवाखाना, कधी काय असलं एक्स्ट्रा, कधी खर्चले पण तरीसुद्धा आपल्या अकाउंटवर हे 700-700 ह्यातले 100 रुपये खर्चले समजा, 600-600 जरी धरले तर मग तुम्ही वर्षाचे बघू शकता किती होऊ शकतं. म्हणजे प्रत्येक ह्याचा जर हिशोब लावला तर व्यवस्थितपणे आपल्याकडे हे सगळं होऊ शकतं. तर तुम्हाला महिन्याचा आपला टोटल खर्च दिसलाच असेल की 20,000 आहे आणि खर्च म्हणाल तर 16,000 येतो. टोटल खर्च जर असा राऊंड फिगर धरला तर 16,000 येतो. ग्रॉस फिगर कधी कुठले पाहुणे वगैरे आले आणि प्रॉपर एवढा खर्च झाला तर फिक्स एवढा 17,300 येतो. पण समजा जर मागच्या महिन्यातलं काय असेल काही नसेल तर याच्यामध्ये 16,000 येतो. 4,000 माझी बचत होते आणि 20,000 रुपये फिक्स हे टोटल आपल्याला त्यांनी दिलेलं असतं. जर समजा माझ्याकडे उरलेच, समजा आता हे 700 रुपये उरले तर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे माझ्याकडे 20,700 रुपये राहतात. पुढचा महिना इथून चालू होतो, मग परत आपल्याकडे अजून सेविंग होते. अशा पद्धतीने मी माझा महिन्याचा घर खर्च मॅनेज करते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर देखील करायला विसरू नका. चला मग परत भेटू नवीन अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.